देशसेवेमध्ये समर्पित झालेल्या आणि आपल्या प्राणांची बाजी लावलेल्या सर्व माजी सैनिकांनी एकत्रित येऊन भारतीय जवान किसान पार्टीची स्थापना करून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माजी सैनिकांना उमेदवारी घोषित करायला सुरुवात केली आहे. सांगली लोकसभेच्या रणांगणामध्ये भारतीय जवान किसान पार्टीकडून माजी सैनिक पांडुरंग भोसले यांना उमेदवारी निश्चित झाली आहे. आज सर्व माजी सैनिकांनी एकत्रितरित्या कर्मवीर भाऊराव पाटील पुतळ्यापासून कलेक्टर ऑफिसपर्यंत मोटरसायकल रॅलीद्वारे लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरला. ही रॅली अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं आणि जय जवान जय किसान या घोषणेनं परिसरात दणाणून सोडत प्रस्थापित राजकीय पक्षांसमोर उमेदवारी अर्ज भरून प्रतिआव्हान उभं केलंय. उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर माजी सैनिक उमेदवार पांडुरंग भोसले यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजेत. भारत देश भ्रष्टाचार मुक्त करणं, देशाची सुरक्षा भक्कम करणं, सैनिकांचा मान सन्मान आणि त्यांना न्याय देणं, सैनिकांच्यासाठी स्वतंत्र मतदारसंघ जाहीर करणं, उच्च दर्जाचं शिक्षण मोफत देण्याचा प्रयत्न करणं, राजकारणातील घराणेशाही मोडीत काढून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, समाजसेवकांना संधी देणं, लोकसभेला भारतीय जवान किसान पार्टीतर्फे जाहीर करण्यात आलेल्या वचननाम्याच्या तंतोतंत पालन करून अंमल करणं. आज माननीय जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडे सर्व माजी सैनिकांनी रॅलीद्वारे पांडुरंग भोसले यांचा उमेदवारी अर्ज दाखल करून या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रणशिंग फुंकलं आहे. भर उन्हामध्ये आपला सैनिक उमेदवार निवडून आलाच पाहिजे यासाठी जिल्ह्यातून सर्व सैनिक संघटनेचे प्रमुख प्रतिनिधी, माजी सैनिक, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी तसंच सैनिक महिला ब्रिगेड मोठ्या संख्येनं उपस्थित राहून जय जवान जय किसान, सैनिक एकता जिंदाबाद, भारत माता की जय, अब की बार जवान किसान सरकार या घोषणेनं परिसर दणाणून गेला.